नमस्कार, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले स्वागत. सांगोला तालुक्यात वीज वितरण कंपनीचा सावळा गोंधळ, ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे कर्मचाऱ्याचा जीव धोक्यात. सांगोला शहरातील कडलास नाका परिसरातील विजेच्या खांबावरती कोणतेही सुरक्षेविना आपला जीव धोक्यात घालून कर्मचारी काम करताना आमच्या प्रतिनिधीच्या निदर्शनास आणून आले.
त्या वरिष्ठाकडे हे पाठवायचं बघा.
हम्म.
कसली सेफ्टी नाही राव, त्याच्या जीवाशी खेळण्याचा अघोरी प्रकार आहे ना या प्रशासनाचा. काय त्यानं सगळा काढलाय.
होय, हँड ग्लोव्ज वगैरे असं काय वर चढताना करताना लाईनचं
कॉन्ट्रॅक्टर लोक आणत नाहीत काय, यांना किती बी सांगितलं तर ऐकतच नाही ते.
कॉन्टॅक्ट मग
हां, कंपनीची टीम नाही, कंपनीच्या टीमकडे सगळं असतं.
बर,
आता कॉन्ट्रॅक्टर लोकलवाले असते तर हे काय ऐकतच नाहीत आमचं, काय करणार आम्ही.
मग इथलं वायर मग तुम्हाला असं देत नाही का शिफ्टिंग वगैरे?
त्यांच्याकडे काय असतं की काय नाही की नाही, आमचा विचार कशाला करते, त्यांनीच विचार करत नाही.
व उपस्थित वायरमनशी माहिती विचारता त्या वायरमनने समाधानकारक उत्तर न देता मुख्य कार्यालयाशी संपर्क साधा म्हणून पळ काढला.
ते आमचा काय त्यांचा रोल आहे तो. त्यांची त्यांच्या कॉन्ट्रॅक्टदारांना द्यायला पाहिजे त्यांना.
कोणाचं? मग नाही नाही, तुम्ही हँड ग्लोव्ज नसल्याच्या वर चढता येत नाही. या लाईनचं तुम्ही तुमच्याकडे आहे ना, मग कुणाकडे आहे? या लाईन तुमचं काम नाही का? तुम्ही या लाईनचं तुम्ही तुमच्याकडे आहे ना, मग कुणाकडे आहे? या लाईन तुमचं काम नाही का? तुम्ही या लाईनचं तुम्ही तुमच्याकडे आहे ना, मग कुणाकडे आहे? या लाईन तुमचं काम नाही का? तुम्ही या लाईनचं तुम्ही तुमच्याकडे आहे ना, मग कुणाकडे आहे? या लाईन तुमचं काम नाही का?
आमच्या प्रतिनिधीशी बोलताना प्रत्यक्षदर्शी बहुजन नेते व जागतिक कामगार संघटनेचे नेते बापूसाहेब ठोकळे म्हणाले.
सांगोला शहरातील कडलास नाक्याच्या पोलवरती अक्षरशः या ठिकाणी विद्युत कर्मचारी जो की कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करत असताना आपल्या अक्षरशः जीविताशी खेळण्याचा त्याचा हा प्रकार चालू होता. आणि हा प्रकार जर पाहिला तर अक्षरशः त्याचा या ठिकाणी पोलवर पोलवरून पडून मृत्यू होतोय की काय अशा पद्धतीची या ठिकाणी खऱ्या अर्थाची ही परिस्थिती माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी संबंधित या विद्युत मंडळाचे सन्माननीय उपकार्यकारी अभियंता पवार साहेब यांच्याशी या ठिकाणी बोललो असता त्यांनी सांगितले की संबंधित हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, या कॉन्ट्रॅक्टदारांनी त्याला ही सेवा पुरवायला पाहिजे होती, परंतु त्याला कुठल्याही पद्धतीची अशी सेवा न पुरवता आज खऱ्या अर्थानं मग या पद्धतीनं जर कर्मचारी आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून पोटाची खळगी भरण्यासाठी जर खऱ्या अर्थाने या ठिकाणी तो काम करत असेल तर अशा गरीब कर्मचाऱ्यावरती मरणा वाचून या ठिकाणी त्याला पर्याय उरताना दिसणार नाही. अशा पद्धतीनं कर्मचाऱ्याला चारशे रुपयाची पोटाची खळगी भरण्यासाठी जर त्याचा जीव त्याला गमवावा लागत असेल आणि ही परिस्थिती जर या महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या गोरगरीब कर्मचाऱ्यावरती अशा पद्धतीनं ही जर वेळ येत असेल तर नेमकं कर्मचाऱ्याच्या बाबतीत आज उपकार्यकारी अभियंता किंवा संबंधित जो कॉन्ट्रॅक्टदार असेल त्याची ही जबाबदारी होऊ पाहते की अशा पद्धतीने एखाद्या कर्मचाऱ्याला पूर्णपणे त्याच्या संरक्षणाच्या दृष्टीनं ज्या काय उपाययोजना दिल्या जायला पाहिजे होत्या त्या देताना हे दिसले नाहीत किंवा त्याच्याबद्दलची कुठल्याही पद्धतीची गंभीर भावना किंवा भूमिका घेताना संबंधित अधिकारी किंवा पदाधिकारी, संबंधित कॉन्ट्रॅक्टदार हे या ठिकाणी घेताना त्याची काळजी घेताना दिसले नाहीत. आणि ह्या दृष्टीनं जर पाहिलं तर जर जर कामगार अशा पद्धतीनं स्वतःचा जीव धोक्यात घालून जर हे अशा पद्धतीनं कर्मचारी काम करत असतील तर भविष्य काळामध्ये या ठिकाणी कामगारांना न्याय मिळणार आहे का नाही अशा पद्धतीची भूमिका माझ्यासारख्या या ठिकाणी कामगार संघटनेचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला वाटते आहे. आणि म्हणून या ठिकाणी याची जबाबदारी स्वीकारून मी संबंधित अधिकाऱ्यांना हा प्रश्न केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टदाराकडे आपलं बोर्ड दाखवलं. कॉन्ट्रॅक्टदार या ठिकाणी अधिकाऱ्यांना अधिकारी कॉन्ट्रॅक्टदाराकडे बोर्ड दाखवत असतील, संबंधित त्या लाईनीवरचे लाईनमन सुद्धा आम्ही त्यांना सुद्धा हा प्रश्न केला, परंतु त्या लाईनमननं सुद्धा या ठिकाणी उडवाउडवीची भाषा करून आमची जबाबदारी नाही अशा पद्धतीची जबाबदारी झटकून टाकली. जर एखाद्याचा जीव जात असेल तर जीव जाताना जर आपण बघत असेल तर या या ठिकाणी देशामध्ये गोरगरिबांना, कामगारांना जगण्याचा अधिकार तर आहे का नाही, अशा पद्धतीचा प्रश्न माझ्यासारख्या या ठिकाणी कार्यकर्त्याच्या समोर उभा राहतो. आणि अशा या ठिकाणी गोरगरीब जे के भुकेच्या या ठिकाणी पोटानं जे भुकेले आहेत अशा कर्मचाऱ्याला त्याच्या पोटाची खळगी भरण्यासाठी चारशे रुपये जर आपला जीव या ठिकाणी गमवावा लागत असेल तर हे दुर्दैव नेमकं कुणाचं म्हणावं, अशा पद्धतीचा विचार या पुढच्या काळामध्ये संबंधित या ठिकाणी प्रशासनानं याची गंभीरतेनं दखल घेऊन या या ठिकाणी असणाऱ्या कर्मचाऱ्याला न्याय द्यावा. जर आपण अशा पद्धतीच्या सुरक्षिततेच्या भावनेतून जर कर्मचाऱ्यांना न्याय देताना जर आपण शासन प्रशासन दिसत नसेल तर भविष्य काळामध्ये जागतिक कामगार कल्याण युनियन ऑफ इंडियाच्या वतीनं या या संबंधाच्या अनुषंगाने या ठिकाणी संबंधित खात्याच्या विरोधात तीव्र प्रकारचं आंदोलन या ठिकाणी आम्हाला छेडावं लागेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी bahujan kranti news या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही पाहत रहा bahujan kranti news.